काय खातेस?
चालून चालून पाय लागलं दुखायला. संध्याकाळची शतपावली घेऊन आली ना, मग आणि भुका लागल्या. शतपावली नाही, लय उशीर दोन तास चालून आली. मग खाती बिस्कुट.
म्हणूनच केलंस घराचं इस्कूट आमच्या.
काय हो सासूबाई, तुम्हाला काय मी काजू बदाम मागटलंय मी? काजू द्या मग आणून,
अ, नको बाई, पहिलवान होशील, आमच्या घरावर सगळा मोर काढशील.
मग द्या बदाम आणून.
अग त्यांना पण हीच होशील ना पहिलवान.
काय होईल? काजून पैलवान होईल, बिस्कुट बदामनं पैलवान होईल, बिस्कुट तर खाऊ दे.
बिस्कुट ना आमच्या घराचं सगळा करशील इस्कुट.
अहो सारखं काय तसं म्हणता, मग द्या आणून.
काय आणून
द्या तुम्ही आणून, मस्तपैकी ड्रायफ्रूट आणून द्या, फळं आणून द्या मग.
तुला काय पहिलवान करायचे?
अहो सारखी कशी पैलवान होईल मी, बघा केवढी बारीक आहे.
हो काय तरच लय पहिलवान लय येस ग बारीक.
अहो अहो गुटगुटीत बाय असली ना घरची सून, असं तुम्हाला सांगते, असं भरल्या घरची दिसते हो.
अं तसं काय नसतं.
तुमच्या ह्या असल्या जाताना तर मी असली वाळली,
अं, लय राहिलीस ग
मग म्हणून तर खायला लागली बिस्कुट.
म्हणून करशील आमच्या इस्कुट घराचा.
आणि हो क्या वड्या मग अशी केलेल्या होत्या त्या खायला लागल्या बाया
हम्म.
आळूच्या पानाच्या.
आळू
तुमच्यापेक्षा ती शेजारीन बरी, कवा तर मागितलं तर पानं तर देते. काय बाई आमची सासू अजिबात चांगली नाही, काय बी कुचकं बोलते.
मग तिच्यातच जाऊन राहत जा की, कशाला इथे इतिहास
तुमच्या लेका देखा तसं बोलून दावा बरं.
दाखवते त्याला, काही भीती आम्ही.
हां ती उद्या आता ह्यांना अशी तुम्हाला दावतीच बघा, तुमचं नावच सांगते.
हम्म. सांगा सांगा काय होतंय ते आम्ही पण बघू.
हम्म तुमची आई मला बिस्कुट खाऊन देत नाही, काजू बदाम खाऊन देत नाही, साध्या वड्या पण खाऊन देत नाही, काय सुद्धा खाऊन देत नाही म्हणणार.
हं, बघू तर तर काय कळते.
हम्म
असं कशाला खातेस? भाकरी आमटी कालवण खा, कसलं भारी ती लागतंय बघ.
ते तुम्हीच खावा, मला असलं नाही ठोळक पाणी खायला आवडत.
अं, ही काय बिस्कुट खाऊन बिस्कुट करतीस का काय आमच्या घराचं ग?
अगं बिस अव सासूबाई मी बिस्कुट खाती का तर माहिती का, अहो तुमच्यात बिस्कुट तर खाती, माझ्या पप्पाच्यात मी दूध भात साखर दूध चपाती साखर दूध भाकरी साखर कुस्करून खात होती, तुमच्या दूधच नाही.
हा मग बापाकडनं तुझ्या म्हशी घेऊन ये आणि खात बस मग इथंच.
तो का मी का आणू? मी खाते का गप मग बिस्कुटच?
अगं बिस्कुटला आमच्याकडलं पैसे का घेता पण?
बिस्कुट मग आता तुमचेच काम करते म्हणलं, तुम तुम्हीच मला पैसे द्यायचे.
हो, लय कामाची.
हा मग धुणे भांडे स्वयंपाक कोण करतं? माझ्याशिवाय कोण करतं का?
अह तू नव्हतीस तेव्हा काय घर चालत नव्हतं काय?
हम्म.
मी करतच होती तिला हल्ले सगळं.
मग मायाला गेल्या कशाला सारखं फोन लावता, ये ग सुनबाई, ये ग सुनबाई, तेव्हा लय गोड बोलता.
अगं तुझ्या त्या नवऱ्याला दम निघत नाही म्हणून बोलवतीया.
हम्म. तो बी तुमच्यासारखाच नवरा बे, कामापुरता गोड बोलतो.
बरं खा आणि जप.
खाणारच आहे, कोणाच्या बाला भेट नाही मी.
हम्म.
खातीच बिस्कुट आणि करते सगळ्याचाच इस्कुट. तुम्ही म्हणता तर इस्कुटच करते, बोंबलत बसा.